जय महाराष्ट्र मित्रांनो, विदर्भातील बडा नेता आणि म- आमदार शिवसेना उद्धव ठाकरेंच्या गळाला. या बड्या नेत्याने विदर्भातील राजकारण टाकलं बदलून. यवतमाळ जिल्ह्यात भाजपला सर्वात मोठा हादरा. ठाकरेंच्या मातोश्रीवरती शिवसेनेचा जाहीर प्रवेश. सविस्तर जाणून घेऊया कोणत्या नेत्याने निष्ठावंत भाजपला सोडली साथ. यवतमाळ जिल्ह्यातील भाजपचे नेते आणि दिग्रसचे आमदार संजय देशमुख यांनी ठाकरे गटात प्रवेश करणार असल्याची माहिती समोर आली आहे. आपल्या शेकडो समर्थकांसह ते मुंबईतील मातोश्री येथे जाऊन शिवबंधन बांधणार आहेत. संजय देशमुख यांच्या रूपाने शिवसेना ठाकरे गटाला यवतमाळ जिल्ह्यात मोठे बळ मिळणार आहे. संजय देशमुख ठाकरे गटात प्रवेश करणार असल्याने भाजपला बसलेला हा मोठा धक्का मानला जात आहे. दुसरीकडे शिंदे गटाचंही टेन्शन वाढलं आहे, कारण संजय देशमुख यांची यवतमाळ जिल्ह्यातील दिग्रस, आर्णी, यवतमाळ या सगळीकडेच अतिशय जबरदस्त ताकद असल्यामुळे लोकसभा जिंकणं शिंदेगटाला आता खूपच अवघड होऊन बसलं आहे. शिंदेगटात गेलेल्या मंत्री संजय राठोड यांना रोखण्यासाठी शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून हा प्रयत्न केला जात आहे. दरम्यान यापूर्वी देखील संजय देशमुख ठाकरे गटात प्रवेश करणार असल्याच्या चर्चांनी जोर धरला होता. दरम्यान संजय राठोड यांनी शिंदेगटात प्रवेश केल्यामुळे उद्धव ठाकरे यांनी त्यांना राजकीय धडा शिकवण्यासाठी पावलं टाकायला सुरुवात केली आहे. यातीलच हा पहिला मोहरा ठाकरेंनी टिपला आहे. त्यामुळे सध्या शिंदेगटात मोठी खळबळ उडाली आहे. एक एक आमदार आता ठाकरेंच्या दिशेने जाऊ लागल्याने शिंदेगटात सध्या खूप मोठे भीतीचे वातावरण आहे. धन्यवाद.